देवाने ह्या जगावर केली अमोल प्रीती, धाडीला पुत्र जगी ह्या जोडावयास नाती. ही साक्ष त्या प्रीतीची, ही साक्ष त्या प्रीतीची, आपुल्यात ही रुजावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 32व्या स्तोत्राच्या पहिल्या वचनात असे लिहिले आहे, ज्याच्या अपराधाची क्षमा झाली आहे, ज्याच्या पापावर पांघरून घातले आहे तो धन्य. पांघरून घालणे याचा अर्थ आहे झाकणे. लक्षात घ्या, काहीही झाकावायचे झाल्यास त्याला आच्छादन लागते. पाप झाकण्यासाठी कोणते आच्छादन उपयोगी पडेल बरे? या प्रश्नाचे उत्तर आम्हाला बायबलमधील पेत्राच्या पहिल्या पत्रातील चौथ्या अध्यायातील 8व्या वचनामध्ये सापडते. पेत्र लिहितो, प्रीती पापांची रास झाकून टाकीते. शब्दांकडे लक्ष द्या. प्रीती एखादे पाप झाकते असे नाही, तर प्रीती पापांची रास असली तरी ती झाकून टाकीते. आम्हा मानवजातीच्या पापांचा हिशोब करू गेल्यास रास व ढीग हे शब्द खूपच छोटे पडतात. वचन सांगते की देव प्रीती आहे व जो देव स्वतः प्रीती आहे त्याने प्रभू येशू ख्रिस्तामधून मानवावर प्रीती केली. प्रभू येशू ख्रिस्ताने अखिल मानवजातीच्या पापांसाठी वधस्तंभावरचे मरण स्वीकारले व पापांचे प्रायश्चित्त केले. बऱ्याचदा आम्हालाही हा असा प्रश्न पडतो की माझी पातके तर इतकी अफाट व गंभीर स्वरूपाची आहेत, तो मला खरंच क्षमा करेल काय? या संदर्भात देव यशयाच्या पुस्तकात पहिल्या अध्यायातील 18व्या वचनामध्ये म्हणतो, चला या आपण बुद्धिवाद करू. तुमची पातके लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील, ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी निघतील. आपल्याला देखील भीती वाटते का की आपली पातके फार असल्याने परमेश्वर मला क्षमा करणार नाही? चिंता सोडून त्याला शरण या. प्रभू येशूच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून त्याचा जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकार करा. तो पापांची रास झाकून टाकेल. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.